नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर डिजिटल वृत्तवाहिनी आणि मी निखिल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण सध्या कात्रप तलाव या परिसरात आहोत, जे की बदलापूर पूर्वेला आहे. आपण पाहत असणार कात्रप तलाव हा नेहमी अस्वच्छ असतो. इथे भरपूर प्रमाणामध्ये निर्माल्य टाकले जातात, जे की आपल्या देवाऱ्यातले हार आहेत, ते हारांचा कचरा इकडे भरपूर प्रमाणामध्ये टाकला जातो. आता त्याचं कारण असं की त्यात नागरिकांची काय चुकण्या कारण तलाव सोडून आधी या साईडला इथे निर्माल्य टाकण्याचा निर्माल्य कलश होता, बरोबर. त्या ठिकाणी नंतर पालिकेचं हे जे स्वच्छतागृह आहे ते तिकडे ठेवण्यात आलं आणि जे निर्माल्य टाकल्याचा निर्माल्य कलश होता तो बदलापूर पालिकेने सरळ सगळं सोडून या साईडला तो टाकला, बरोबर. कलश आता तो कुठल्या परिस्थितीत टाकलाय ते बघा. आता हा बदलापूर कुळगाव नगर परिषदेचा निर्माल्य कलश हा स्वतः स्थिर उभा नाहीये, हा आडवा पडलेला आहे आणि ह्यामध्ये सगळं निर्माल्य आहेच आणि त्यासोबत कचराही लोक आणून टाकतायत. आता इथे देवाचं निर्माल्य टाकलं जातं, पण या ठिकाणी बदलापूरचे जे सुजाण नागरिक आहेत ते कचरा सुद्धा टाकतात. आणि आता थोडंसं आपण पुढे आलो की इकडे अजून एक निर्माल्य, त्याची अवस्था बघा तुम्ही. हा जो निर्माल्य कलश आहे याची अवस्था बघा किती वाईट अशी अवस्था आहे. हा पूर्णपणे तुटलेला आहे. आणि मला आता एक समजत नाही, ज्या ठिकाणी जर हा निर्माल्य कलश इथे टाकलाय तर हे पालिकेचे जे कर्मचारी येत असतील, पालिकेचे कर्मचारी इथे येत असतील तर हा निर्माल्य कलश कसा उचलत असतील, यातली घाण कशी काढत असेल? कारण बघा हे जी जाळी लावली आहे या जाळीच्या आतमध्ये ते निर्माल्य कलश पडलेलं आपल्याला म्हणजे दिसतंय इथे निर्माल्य कलश जाळीच्या आतमध्ये. तर ह्यामधून ते पालिकेचे कर्मचारी कसा बाहेर काढतील, ही कोणती टेक्नॉलॉजी आहे ते त्यांनाच माहित असेल. आणि हा जो निर्माल्य कलश हा तर सगळीकडून तुटलेला आहे, सर्व साईडने निर्माल्य कलश तुटलाय. आता नागरिकांना एवढं कळत नाही, त्यामुळे ते येऊन सरळ ते हा जो कचरा आहे त्यांचा जो निर्माल्य आहे ते डायरेक्ट इथे येऊन पाण्यात टाकून देतात. हे बघा, आता बघा इथून येण्यासाठी सुद्धा जागा नाही, तर आता हे निर्माल्य कसं टाकत असेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे, हे जे निर्माल्य आहे ते कुठे उभं केलंय ते बघा. आधीच ड्रेनेजसाठी बदलापूर पालिकेने कुठेही जागा सोडली नाही आणि हे नाल्यावरती हे निर्माल्य कलश आहे, हे बघा गटाराच्या वरती झाकण आणि त्यामध्ये हे निर्माल्य कलशाचं टाक ठेवलेलं आहे. किती म्हणजे आपले पालिकेचे जे काही कर्मचारी किंवा अधिकारी इतके क्रिएटिव्ह आहेत की ही काय क्रिएटिव्हिटी केली बघा ना.
आणि थोडंसं साईडला आले की हे बघा, इथे सगळं असं कचरा, ही घाण इथे पडलेली आहे. इथे नागरिक संध्याकाळचे येतात, सकाळचे येतात, वॉकसाठी येतात सकाळी आणि संध्याकाळी विरंगुळा म्हणून थोडासा टाइम घालवण्यासाठी ज्येष्ठ नागरिक येतात. तर इथे ह्या घाणीमुळे सगळ्यात जास्त प्रमाणात कचरा आणि हे बघा किती घाण इथे पसरलेली. थोडंसं पुढे जर आपण जाणार ना, थोडंसं पुढे जाणार तर हे बघा कचराच कचरा, भरपूर प्रमाणामध्ये इथे कचरा सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात युनिक म्हणजे हा तर निर्माल्य कलश, इतका युनिक निर्माल्य कलश पहिल्यांदाच कुठल्या पालिकेने इतका युनिक असा निर्माल्य कलश टाकला असेल. हे बघा किती छान हा निर्माल्य कलश टाकलेला आहे. हे बघा. असो बदलापूरकर, हे पालिकेवाले आता जे पालिकेचे कर्मचारी आहेत, स्वच्छता कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते कधी आता हे निर्माल्य कलश व्यवस्थित लावतील किंवा कधी इथून कचरा उचलला जाईल हे तर माहित नाही. पण आपण जर सुजाण असाल तर ह्यापुढे जर तुम्ही कचरा टाकण्यासाठी किंवा निर्माल्य टाकण्यासाठी इथे आलात तर नक्कीच थोडंसं बघा, मी परत तुम्हाला दाखवतो, थोडंसं ही जी एंट्री आहे कात्रप तलावाची थोडंसं पुढे चालत या आणि ह्या ठिकाणीच तुम्ही कचरा टाका, इतर कुठेही कचरा टाकू नका, कारण आपलं बदलापूर स्वच्छ ठेवणं ही आपलीच जबाबदारी, त्यामुळे कुठेही कचरा टाकू नका. आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूर डिजिटल वृत्तवाहिनीला लाईक, फॉलो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.